नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उपयोजित लेखनामधील महत्त्वाचा असा घटक बघणार आहोत, जो की इयत्ता 8वी, इयत्ता 9वी आणि इयत्ता 10वीसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि तो घटक म्हणजे कोणता आहे, तर सारांश लेखनाचा घटक आहे. मित्रांनो, सारांश लेखन हे तिन्ही वर्गांसाठी परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. सारांश लेखन नेमकं काय आहे, काय करावं लागतं आपल्याला परीक्षेत ज्यावेळेस हा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस आपण काय करायचं, तर एक तुम्हाला पुस्तकाच्या बाहेरील उतारा दिला जाईल आणि तो उतारा आपण अतिशय काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्याचा एक तृतीयांश सारांश आपल्याला लिहायचा आहे. म्हणजे काय, थोडक्यात त्या उतार्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तो नेमकेपणा त्या ठिकाणी आपल्याला काय करावा लागतो, सांगावा लागतो, लिहावा लागतो. ते सारांश लेखनामध्ये असतं. दुसरी गोष्ट अशी बाळांनो, सारांश लेखनाच्या काही पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या आपण बघणार आहोत या ठिकाणी. नंबर 1, दिलेल्या परिच्छेदाचे वाचन करणे. नंबर 2, परिच्छेदातील आशयाचे आकलन होणे. नंबर 3, मध्यवर्ती विचार जाणून घेणे. 4, समजलेला विचार स्वतःच्या शब्दात थोडक्यात मांडणे. म्हणजे बघा, पहिली पायरी कोणती आहे, तर परिच्छेदाचं वाचन करायचं आहे. परिच्छेद वाचल्यानंतर त्या आशयाचं आकलन आपल्याला झालंय की नाही ते आपल्याला बघावं लागणार आहे. तिसरी गोष्ट की त्या उतार्यामध्ये कोणती मध्यवर्ती कल्पना दिलेली आहे ती मध्यवर्ती कल्पना आपण जाणून घ्यायची आहे. चौथ्या पायरीमध्ये त्यांनी सांगितलंय की समजलेला जो विचार आहे तो आपण काय करायचा आहे, स्वतःच्या शब्दामध्ये थोडक्यात मांडायचा आहे. तर ह्या चार पायऱ्या सारांश लेखनाच्या आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर कृतीपत्रिकेसाठी आवश्यक काही गोष्टी बाळांनो, त्यामध्ये नंबर 1, सारांश लेखन उतारा 100 ते 120 शब्दांचा असेल. 2, दिलेल्या परिच्छेदाचा थोडक्यात कमीत कमी शब्दात सारांश लिहिणे अपेक्षित आहे. नंबर 3, परिच्छेदाच्या सारांशातून संपूर्ण आशय लक्षात घेणे अपेक्षित आहे. 4, सारांश लेखनाची मध्यवर्ती कल्पना स्वतःच्या शब्दात मांडणे अपेक्षित आहे. आणि 5, परिच्छेदाचे किंवा सारांशाचे शब्द मोजून नोंद करणे आवश्यक नाही.
तर या आवश्यक गोष्टी आहेत, त्या आपण लक्षात घ्यायच्या आहे बाळांनो. त्याच्यानंतर बघा, हा जो सारांश लेखनाचा जो घटक आहे हा इतका महत्त्वाचा आहे की त्याचे फायदेसुद्धा अनेक आहेत. म्हणजे कसे फायदे, की समजा वर्गामध्ये एखादा पाठ सरांनी शिकवल्यानंतर त्या पाठाचा आपल्याला थोडक्यात त्याची मांडणी करता येते, थोड्या शब्दामध्ये आपल्याला ते सांगता येतं. एखाद्या पाठाचा सारांश किंवा एखाद्या कवितेचा सारांश किंवा एखाद्या व्याख्यानाला आपण गेलो, भाषणाला आपण गेलो, त्या भाषणामध्ये त्या वक्त्याने नेमकं काय सांगितलेलं आहे तर त्या वक्त्याचं भाषण आपण थोडक्यामध्ये सांगू शकतो, है की नाही. दुसरी गोष्ट की एखादा प्रसंग आहे, एखादा घडलेला प्रसंग आहे, मग तो प्रसंग कसा होता, काय होता हे थोडक्यामध्ये आपण सांगू शकतो. म्हणजे असे अनेक फायदे या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत आणि हे फायदे आपल्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे आहे, कारण व्यावहारिक जीवन जगत असताना या फायद्यांचा उपयोग आपल्याला होणार आहे, या सारांश लेखनाचा उपयोग आपल्याला होणार आहे. किंवा एखादा कोणताही आपल्याला अनुभव आला तर त्या अनुभवाचं संक्षिप्त रूप आपल्याला देता येतं, थोडक्यामध्ये तो अनुभव आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतो. तुम्ही मोठेपणे एखाद्या कार्यालयामध्ये काम करतात आणि ते काम करत असताना त्या कामाचं थोडक्यामध्ये वर्णन आपण करू शकतो किंवा त्याचा अहवाल थोडक्या शब्दामध्ये त्या ठिकाणी मांडू शकतो. तर एखादा चित्रपट आपण पाहिला आहे, एखादी आपण मालिका पाहिलेली आहे, तर हे सगळं बघत असताना आपण दुसऱ्याला त्याच्यामध्ये नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न त्या कथाकाराने केलेला आहे ते आपण सांगू शकतो. एखादी कथा आपण ऐकलेली आहे समजा, तर ती कथासुद्धा आपण थोडक्यामध्ये सांगू शकतो. म्हणजे असे अनेक फायदे या सारांश लेखनाचे आहे. म्हणून सारांश लेखन हा जो घटक आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपण एक सारांश लेखनाचा एक नमुना तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला आता दिसणार आहे, तो आपण बघणार आहोत कसा आहे काय आहे. एकदा तो नमुना मी वाचणार आहे, तो उतारा मी वाचणार आहे, तर तुम्ही तो स्क्रीनवर बघा. आपले जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते, पण तसे होत नाही. उलट सर्वत्र पाहिले असता दुःख मनभर सुख कणभर हाच अनुभव येतो. पण तसे का होते? मानवी जीवनात अहंकार हा राक्षसच सर्व समस्या निर्माण करतो, कारण तो सूक्ष्म रूपातही असतो आणि स्थूल रूपातही. जोपर्यंत माणसाच्या ठिकाणी अहंकार आहे तोपर्यंत त्याला ज्ञान प्राप्त होणे कठीण.
माणसे अहंकाराचा फुगा कळत नकळत फुगवतच असतात. अज्ञानाला आलेला आकार म्हणजे अहंकार. या अज्ञानाचा नाश झाल्याशिवाय माणसाला सत्याचा आणि सुखाचा साक्षात्कार होणे शक्य नाही. म्हणून माणसाला सुखी आणि समाधानी जीवन जगायचं असेल तर अहंकारावर लक्ष केंद्रित करून त्याला ताब्यात ठेवले पाहिजे. अहंकारी माणूस निसर्गाला जिंकण्याची भाषा बोलतो तेव्हा तो हे विसरतो की माणूस सुद्धा निसर्गाचा घटक आहे. तर अशा पद्धतीचा एक उतारा तुम्हाला दिला जाईल. आता त्या उतार्याचा एक तृतीयांश सारांश कशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे तर ते सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवणार आहे. तो स्क्रीनवर तुम्ही बघा, मी वाचन करतो. या उतार्याचा थोडक्यात एक तृतीयांश सारांश कशा पद्धतीचा आहे बघा. प्रत्येक माणसाला दैनंदिन व्यवहारात सुख समाधानाऐवजी प्रचंड दुःखाचा अनुभव येतो. याचे कारण म्हणजे माणसामध्ये असलेला अहंकार रूपी राक्षस होय. अहंकार विविध रूपात माणसाला खऱ्या ज्ञानापासून वंचित ठेवतो. म्हणूनच स्वतः निसर्गाचा घटक असूनही माणूस निसर्ग जिंकण्याची भाषा करतो. माणसाने अहंकाराला जिंकायला पाहिजे. हा झाला एक तृतीयांश सारांश. म्हणजे तुम्हाला मी पहिला जो नमुना दिला उतार्याचा, या उतार्याचा एक तृतीयांश सारांश या पद्धतीने तुम्हाला लिहावा लागणार आहे. तर अजून एक नमुना तुमच्यासमोर मी पेश करणार आहे, सादर करणार आहे. तो नमुना सुद्धा आपण अभ्यासणार आहोत. तो सुद्धा तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला तो दिसणार आहे. आपण तो बघूया स्क्रीनवरचा एक उतारा आणि त्या उतार्याचा एक तृतीयांश सारांश कशा पद्धतीने तो लिहायचा आहे ते तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. बघा, आपण तो उतारा तुमच्या स्क्रीनवर बघा तुम्ही, महात्मा गांधींनी लिहिलेला आहे. आरोग्याच्या दृष्टीने खेडेगावांची स्थिती फार वाईट आहे. आरोग्याबद्दलच्या आवश्यक आणि अगदी सहज मिळणाऱ्या ज्ञानाचा अभाव हे आमच्या गरिबीचे फार मोठे कारण आहे. जर खेडेगावांचे आरोग्य सुधारले तर सहजपणे लाखो रुपये वाचतील. खेडूतांची स्थिती सुधारेल. निरोगी माणूस जास्त काम करतो, रोगी माणसाकडून तेवढे काम होत नाही. अकाली मरणाऱ्या माणसांची संख्या आपल्याकडे खूप आहे, यामुळे आपले खूप नुकसान होते. महात्मा गांधींचे विचार हे. तर त्याचा एक तृतीयांश सारांश कशा पद्धतीने लिहायचा आहे तो तुमच्यासमोर पेश करतो, सादर करतो. बघा, एक तृतीयांश सारांश स्क्रीनवर बघा. आपल्याकडे गरिबी खूप आहे, खेड्यांची स्थिती वाईट आहे, कारण त्यांच्या आरोग्याची स्थिती वाईट आहे. आरोग्य सुधारले तरच जीवन सुधारते. बघा किती थोडक्यामध्ये हा विचार आपण या ठिकाणी मांडलेला आहे. गांधीजींचा विचार आपण अतिशय थोडक्या शब्दामध्ये या ठिकाणी मांडलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, विचार मांडायचे आहेत. तर तुम्हाला काही अभ्यासासाठी मी काही उतारे देणार आहे. त्या उतार्यांचा एक सारांश तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे किंवा रजिस्टरमध्ये लिहायचा आहे. तर काही उतारे मी तुमच्यासमोर सादर करणार आहे, ते स्क्रीनवर दिसतील, तर ते तुम्ही काळजीपूर्वक वाचा आणि त्याचा एक तृतीयांश सारांश तुम्हाला लिहायचा आहे. बघा, मी देतो आहे, प्रदीप कुलकर्णी यांनी तो लिहिलेला आहे. आज कागद इतक्या सुलभतेने मिळतो की एकेकाळी जगामध्ये कागद नव्हता आणि कागदाशिवाय व्यवहार चालत हा विचार देखील आपल्या मनात येत नाही. प्रिंटिंग प्रेसचा शोध लागला नसता तर कागदाचं महत्त्व आजच्या इतकं वाढलं नसतं आणि कागदाचा शोध लागला नसता तर प्रिंटिंग प्रेसचा शोध 15व्या शतकात लागला असता की नाही कुणास ठाऊक. प्रिंटिंग प्रेसच्या शोधामुळे पुस्तकं छापणं व त्यांच्या अनेक प्रती सुलभतेने छापता येणं शक्य झालं व त्यामुळे ज्ञानाचा प्रसार व्हायला प्रचंड मदत झाली. हा एक उतारा तुम्हाला मी अभ्यासाला देणार आहे. दुसरा अजून एक देणार आहे, तो आहे कौस्तुभ ताम्हणकर यांचा. म्हणजे वापरा आणि फेकून द्या ही मार्केटिंगच्या लोकांनी रुजवलेली कल्पना वापरलेल्या वस्तूंचे कचऱ्यात रूपांतर करायला कारणीभूत आहे असे दिसते. पॅकिंग मटेरियल अत्यंत कमी किमतीचे पण आकर्षक बनवायचे असा सर्व कंपन्यांचा प्रयत्न सतत चालू असतो. त्याऐवजी पॅकिंग मटेरियल महागच वापरायचे की जेणेकरून त्याचा वापर करून झाल्यावर त्याला किंमत येईल, त्या वस्तूपासून पैसे मिळतात हे लक्षात येताच माणसे ते पॅकिंग मटेरियल ती वेस्टने रस्त्यावर टाकणार नाही. तर हे दोन उतारे तुम्हाला मी एक तृतीयांश सारांशासाठी दिलेले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला ते दिसत आहेत, तर ते चांगले लिहून घ्या आपल्या रजिस्टरमध्ये आणि त्याचा एक तृतीयांश तुम्ही तयार करा आणि आपल्या त्या विषयाच्या शिक्षकांकडे तुम्ही ते दाखवा, तपासून घ्या आणि निश्चितच तुम्हाला आजचा हा सारांश लेखनाचा पिरियड कळाला असेल, समजला असेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.